Good morning. So आज वार आहे शनिवार आणि आज आम्ही काहीतरी नवीन रेसिपी बनवायच्या तयारीत आहे मम्मी, आणि आज आपण बघूया काय चालू आहे आज किचनमध्ये.
Welcome केलंस का ब्लॉगमध्ये?
ते तू कर.
हॅलो, हाय एव्हरीवन.
तुझं चॅनल आहे ना बाळा,
तर मी निकिता स्वागत करते तुम्हा सर्वांचं माझ्या youtube चॅनलवर पुन्हा एकदा. तर आज आहे शनिवार आणि आज एक खूपच स्पेशल रेसिपी घरी मम्मी बनवणार आहे.
तुझ्यासाठीच सांग.
तर आज माझी मावशी घरी येते आणि माझ्या मावशीच्या मुलीला म्हणजेच माझ्या बहिणीला खोबऱ्याची वडी खूप आवडते. तर आम्ही एक सरप्राईज अशी खोबऱ्याची वडी बनवतोय आणि ती आता येईल तेव्हा आम्ही तिला सरप्राईज देऊ त्या वडीचं. So she will be happy. Let's see, आता आपण स्टार्ट करूया प्रिपरेशन.
येस, आणि त्याचं प्रिपरेशन ऑलरेडी तयार झालेलं आहे. सकाळी मी 2 नारळ फोडून दिले होते. इथे मम्मीने स्टार्ट केलेलं आहे, किसून ठेवलेले आहे बघा.
हाय.
Okay, so as part of the preparation आम्ही हे दोन नारळ किसून ठेवलेले आहेत इथे आणि अर्धा किलो बटाटे.
अर्धा किलो बटाटे ते बॉईल करून घेतलेले आहे,
ओके
तर ते गरम गरम किसून घ्यायचे.
ओके.
आता हे आपण किसूया,
आणि नारळाच्या वडीमध्ये आपण बटाटे काय ऍड करतोय?
सॉफ्ट होते ते.
ओके ओके. सो आता बटाटे किसून झालेत आपले.
असे पूर्ण सॉफ्ट करून घ्यायचं, मग त्याच्यात गुठळी नाही राहिली पाहिजे.
ओके,
आता आपण हे मोजून घेऊया.
मोजून.
साखर घ्यायची ना त्याच्यामध्ये, हे एका बाउलमध्ये काढायचं.
ओके ओके.
आता हा बटाट्याचा किस तो ह्याच्यात मिक्स करून घ्यायचा. आता हे बाउल पूर्ण भरलेलं आहे. तर जेवढं आपलं हे मिश्रण असेल त्याच्या पाऊणपट साखर घ्यायची.
ओके.
आता आपण हे कढईमध्ये टाकू. त्यात एक चमचा तूप टाकून घेऊ. हे पाऊणपट साखर घेतलेलं आहे,
अच्छा,
ते मिक्स करून घ्यायचं.
सो I am sure तुमच्यापैकी पण सर्वांनाच खोबऱ्याची वडी आवडत असेल आणि प्रत्येकाची
ही थोडी वेगळी रेसिपी.
रेसिपी खोबऱ्याची वडी बनवण्याची वेगवेगळी असते. तर अशीच आमचीही थोडीफार वेगळी रेसिपी आहे. तर वडी तर खूप छान बनते, मी खूप वेळा खाल्ली आहे, खूप टेस्टी बनते. तर आम्ही आता तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवू. तुम्हाला जर आवडली तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि I am sure खूप सक्सेसफुल होईल तुमची पण रेसिपी. तर अशा पद्धतीने हे मिश्रण गरम करण्याचं चालू आहे. हे किती वेळ गरम करायचं? पूर्ण साखर विरघळ.
हे आता फक्त साखर विरघळते, याचा पूर्ण गोळा व्हायला लागतो.
ओके.
खोबऱ्याचा आणि बटाट्याचा मिक्सर, साखर, त्याचा पूर्ण गोळा तयार व्हायला लागतो.
तर हे वडीचं मिश्रण होईपर्यंत आपण जरा गप्पा मारूयात.
गप्पा मार.
हां, गप्पा मारूयात. तर पहिली गोष्ट, ही डिश माझी पण खूप पर्सनल फेवरेट डिश आहे आणि ऑफकोर्स ही एक पारंपरिक पद्धत किंवा पारंपरिक डिशसुद्धा आहे. सो खूप आधीपासून नारळवड्या सगळ्याच भागांमध्ये फेमस असतात. तर या नारळवडीचा एक किस्सा मला खूप चांगला आठवतो, तो म्हणजे माझ्या प्रिव्हियस ऑफिसमध्ये एकदा माझा बड्डे होता. तर तिथे असं एक असं रिच्युअल होती की कोणाचा बड्डे असेल तर आपल्या बड्डेचे स्वीट्स सर्वांनाच, म्हणजे पूर्ण त्या ओव्हरऑल पूर्ण प्रोजेक्टमध्ये किंवा ओव्हरऑल त्या पूर्ण फ्लोअरवर तो बड्डे सेलिब्रेट केला जायचा आणि ते आपल्यातर्फे काहीतरी स्वीट सर्वांना ऑफर केलं जायचं. तर सगळेच जण असं बाहेरून काही ना काहीतरी विकत स्वीट्स आणायचे. तर जेव्हा माझा बड्डे होता तेव्हा आम्ही असं ठरवलं की आपण नारळवडी नेऊयात. बाहेरून काही नेण्यापेक्षा आपण घरची एखादी डिश किंवा घरचं एखादं स्वीट नेऊयात. तर मम्मीने आदल्याच दिवशी किती नारळांच्या वड्या बनवल्या होत्या तेव्हा?
6 नारळ.
6 नारळांच्या वड्या बनवल्या होत्या तेव्हा.
2 दिवस बनवत होते, म्हणजे एकाच दिवशी नाही.
हां, तर मम्मीने आधी 2 दिवस त्या नारळ वड्यांच्या प्रिपरेशनला सुरुवात केली होती आणि 6 नारळांच्या, I don't remember exact count, पण साधारण 250 ते 300च्या मध्ये त्या वड्या झाल्या होत्या आणि त्या वड्या घेऊन मी ऑफिसमध्ये गेले होते आणि लिटरली सर्वांना इतक्या त्या नारळ वड्या आवडल्या. पहिली गोष्ट म्हणजे ती घरची रेसिपी होती, त्यामुळे लोकांनी खूप अगदीच निर्धास्तपणे त्या नारळ वड्या खाल्ल्या आणि हव्या, हां, एक्झॅक्टली हव्या तेवढ्या खाल्ल्या.
हवी तेवढी.
सो काही खूप लोक डाएट कॉन्शियस पण होते, तर ते युजली स्वीट एवढं नाही खायचे. पण जसं त्यांना कळलं की या घरी बनवलेल्या वड्या आहेत, तर सगळेजण खूप हौशेने, म्हणजे अक्षरशः रिपीट वगैरे येऊन माझ्या डेस्कवर येऊन त्या वड्या खात होते. तर आणि त्याच्याच नंतर माझ्या अजून एका फ्रेंडचा बर्थडे होता. I think एक 10 दिवसांमध्ये तिचा बर्थडे होता. तर तिला त्या नारळ वड्या इतक्या आवडल्या होत्या, तर तिने तिच्या बर्थडेला सुद्धा हेच स्वीट सर्वांना ऑफर करायचं ठरवलं आणि मम्मीला तेव्हा तिने ऑर्डर दिली होती की काकी, मला पण तुम्ही सेम क्वांटिटीमध्ये वड्या बनवून द्या. आणि हो, तर तिला पण आवडलं होतं. आणि त्याच्यानंतर तिने माझा जूनमध्ये बर्थडे असतो, सो त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये साधारण जेव्हा रक्षाबंधन होतं तेव्हा तिने परत ऑर्डर दिली, because तिला रक्षाबंधनला तिच्या घरी सेलिब्रेट करण्यासाठी सुद्धा हेच स्वीट हवं होतं. तर असा तो एक साधारण किस्सा आहे नारळवड्यांचा. तर आजच्या व्लॉगमध्ये अजिबात बॅकग्राऊंड आवाज नाही येत आहे आणि ते म्हणजे आमचा विवान शांतपणे झोपलेला आहे, नाहीतर त्याची किलबिल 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 पूर्ण व्लॉगमध्ये तुम्हाला ऐकू येत असते. तर अजून तरी या कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण झालेलं आहे आणि ह्याचा पूर्ण गोळा होण्यासाठी I am sure हे खूपच पेशन्सचं काम आहे आणि याला कंटिन्यू ढवळत राहावं लागतं ना.
ढवळत राहावं लागतं आणि याला वेळ खूप लागतो, पण म्हणूनच त्या चविष्ट लागत असते.
हां, म्हणजे मेहनत केलेल्याचं फळ मिळतं ते हेच बहुतेक. इतकी मेहनत करून शेवटी त्या मस्त खुसखुशीत अशा ज्या वड्या बनतात. हा इथे पाट मी फॅनखाली सुकत ठेवला आहे धुवून स्वच्छ, कारण आपण जेव्हा त्या वड्या पाडणार आहोत तेव्हा पाटावरच पाडू. किती वेळ झाला तरी आपण हे मिश्रण ढवळतोय? तरी 20 मिनिट झाले असतील ना?
15-20 मिनिटं झाली.
15-20 मिनिट झाले असतील. 15-20 मिनिटांनी हे अशा कन्सिस्टन्सीचं झालंय.
आता थोडं गोळा होत आलाय त्याचा,
हां.
अजून थोडा वेळ लागेल.
पण चांगलं आहे, खाली चिकटत नाही अजिबात काहीच.
नाही, त्याला सतत हलवायला लागतं ना.
अच्छा अच्छा.
आपण थोडी वेलची पावडर ॲड करू.
ओके.
मिश्रणाचा असा गोळा होत आला ना, कडेने सुटायला लागला की बऱ्यापैकी होत आलं. आता हे आपण गॅस बंद करून हे कढई गरम आहे तोपर्यंत हे मिश्रण ढवळत राहायचं. गॅस बंद कर.
तर आपण गॅस बंद केलाय आणि आता अजून परत आपण हे
आता हे कढई गरम आहे तोपर्यंत आणि याचा गोळा पूर्ण येईपर्यंत हे हलवत राहायचं. हे थंड होत आलं ना की त्याचा चांगला गोळा तयार होतो.
तर आता या पाटावर आपण तूप लावून घेतोय, कारण का हे वडीचं मिश्रण याच्यावर लाटून ते वड्या पाडायला लागतील, तर ते त्याच्यावरती चिकटू नये, बरोबर ना?
हो
याच्यासाठी आपण हे तूप लावतोय. याची मला सवय आहे कारण
हो, तिला पहिल्यापासून असं काहीतरी बनवून खायची पण आवड आहे.
नाही नाही, बनवून खायचं, बनवून सांगायचं आणि मग खायचं त्याची आवड.
<laughs> म्हणजे मम्मीला बनवायला सांगायचं आणि मग खायचं.
आणि खास करून मी जो तुम्हाला बड्डेचा माझा इन्सिडेंट सांगितला तेव्हा तर इतक्या आम्हाला वड्या करायला लागल्या होत्या. सो मी कंटिन्युअसली हे असं पाट्याला तूप लावतच होते, त्याच्यामुळे मला सवय आहे त्याची. तर अशा पद्धतीने पूर्ण पाट्याला एकदम कोपऱ्या कोपऱ्यापासून मी हे तूप लावून घेतलेलं आहे. So we are all set. हे झालंय का आता?
नाही होत आलंय, पण ते अजून आतून मिश्रण गरम आहे.
मग फॅन लावून थंड केलं तर नाही चालत?
नाही, फॅन लावून थंड केलं ना तर ते पटकन थंड होऊन जातं आणि त्याच्या आतून गाठी बनतात.
हो.
हे कढई गरम आहे तोपर्यंत नॉर्मल टेम्परेचरवरच आपल्याला हे थंड करायचं.
Guys, this is a pro tip, हे तुम्ही नोट केलं पाहिजे. तर अशा प्रकारे हा गोळा पूर्ण झालेला आहे आता, म्हणजे हा आता लाटण्यासाठी रेडी झालाय, बरोबर?
हा असा गोळा व्हायला लागतो. तुम्हाला दाखवते. पूर्ण ही कढई थंड झालेली आहे.
ओके.
हा असा पूर्ण गोळा थंड झाला की होतो असा. कढई गरम असेपर्यंत हलवत राहायचं त्याला, मग तो असा होतो.
ओके.
मग आपल्याला लाटायला इझी जातो.
तर आता या लाटण्याला पण आपण तूप लावून घेतलंय. आणि
हा असा गोळा झाला पाहिजे त्याचा. हे पाटावर ठेवायचं आणि ह्याला लाटून घ्यायचं चौकोन असं.
हां,
थोडी जाडच ठेवायची ही, म्हणजे खायला पण छान लागते.
आवाज.
द्यायची.
साधारण इतका जाडसर लेअर आपण ठेवलाय. मी तुम्हाला साईडने त्याची थिकनेस दाखवते.
ह्याच्या मस्तपैकी वड्या पाडून घ्यायच्या. एवढे ठेव.
त्या सुरीला पण आपण तूप लावून घेतलंय, जेणेकरून थोडं पण ते चिकटू नये सुरीला. तर अशा वड्या पाडून ह्याला थोडा वेळ सुकेपर्यंत फॅनखाली तुम्ही ठेवलात तरी चालेल, थंड होतील त्या. सो मंडळी, आता आपण परत आलेलो आहोत. साधारण अर्धा तास झालाय आणि आता या वड्या मस्तपैकी सुकलेल्या आहेत. आता या मम्मीने कट करायला घेतल्यात.
सॉफ्ट झाल्यात एकदम, पटकन निघतात.
हां, पटकन निघतायत ह्या एकदम छान पद्धतीने.
आणि ह्याची काहीतरी मस्ती चालू झाली आहे, कारण हा उठलाय झोपून आता. चिंकू, चिंकू, इकडे बघ, इकडे बघ. विमान, विमान.
आणि हा बघा, मम्मीचा चष्मा घेऊन याचं काय चालू आहे.
तर अशा या मस्त छान झालेल्या दिसत आहेत.
तुम्ही ह्या नक्की करून बघा.
हां, खरंच तुम्ही या खरंच नक्की करून बघा. I am sure तुम्हाला पण खूप आवडतील. आणि
मोठे पीस केलेत त्याच्यामुळे आणखी छान दिसतात आहे. अशा प्रकारे आपल्या नारळ बटाटा वड्या तयार आहेत.
ये तर आता दीदी आलेली आहे घरी. आता मम्मी तिला सरप्राईज देणार आहे वड्यांचा डब्बा.
सरप्राईज.
कशी झाली आहे? <laughs> So thank you so much तुम्ही हा ब्लॉग पाहिल्याबद्दल आणि नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि आम्हाला सांगा कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि तुमची रेसिपी कशी झाली. सो I hope आणि I am damn sure actually ही तुमची पण रेसिपी खूप छान होईल आणि तुम्हाला सर्वांना नक्की खूप आवडेल. So that's it for today's vlog. आणि अशाच मस्त ब्लॉगसाठी, रेसिपीज, मजा मस्तीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, सो that मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला सर्वांना नोटिफिकेशन येईल. Thank you so much.